नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले सहर्ष स्वागत आहे. मी अमृत दीपक कुलकर्णी आपले स्वागत करतो. व्हिडिओ जर आजपर्यंत जितके आवडले असतील तितकेच आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि फॉलो चॅनलला अवश्य करा. फेसबुक पेज देखील, फेसबुकला देखील फॉलो करा. पहा कुंडीचा प्रकार, कुंड्या कशा भरायच्या. आज थोडासा म्हणजे पारंपरिक विषय, पण पारंपरिकच विषय आहे, पण कसं आहे की विषय तुम्हाला समजून सांगण्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत आणि दुसरा विषय नाही. सध्या खरीप रब्बीतल्या सगळ्या पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. अगदी भाजीपाल्या पेरण्यांपासून, लागवडीपासून ते अगदी हरभरा, पुन्हा करडई, तूर तर आपली रब्बीतच आहे, खरीपमध्येच आहे. पुन्हा जवस, अशा जिरा याच्या लागवडी झाल्या आहेत. हरभऱ्याची, गव्हाची लागवड देखील झाली आहे. काही प्रमाणात शाळू ज्वारीची देखील लागवड आहे. सगळ्यात जास्त क्षेत्र शाळू ज्वारीचे आहे. तर व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा, लुटून घेते पुन्हा बरं का, दोन्ही लुटून घे. पहा, आता ही कुंडी पहा, या कुंडीला तुम्हाला जरा झूम करते. कुंडीला तुम्हाला होल दिसत असतील. होल किती होल रे बा, तुला माहिती आहे? साधारणपणे 7 होल आहेत. हे पहा, 1 2 3 4 5 6 आणि 7. हे 7 होल, हे होल कशासाठी असतात? हे होल ड्रेनेज होल असतात. ड्रेनेज होल याच्यासाठी असतात कुंडीला. आणि हे जिथं कुंड्या तयार होतात, जिथे कंपनीत तयार होतात, याच्या कंपनीचं काही आपल्याला काही इतकं काही माहीत नाही. आपण ह्या ऑर्डर केल्या होत्या गेल्या 1.5-2 वर्षापासून, जेव्हापासून आपलं पहिलं चॅनलचं स्टार्ट झालं होतं तेव्हापासून. तर ह्या होलमध्ये आता काय करायचं, ह्या असे असे जे खडे असतात, खडे म्हणजे मातीचेच खडे पण जरा निब्बर आहेत, ते आपल्याला असे ठेवायचे आहेत. पहा पहा सविस्तर दाखवा, खाली दाखवा, झूम करून समोर ये जरा. हे असे खडे ठेवायचे पहा आपल्याला. हे असे आता प्रत्येकाला 7 छिद्रात 7 खडे ठेवायचे आहेत आपल्याला. पहा खाली असं झूम करते ते कॅमेरा. हा पहा, ठेवले का? 3 खडे ठेवले. याच्यावर 4, याच्यावर 5, याच्यावर 6 आणि याच्यावर 7, असे 7 खडे ठेवले. पहा, दाखव, झूम कर त्याच्यात, याच्यात जवळ दाखव, जवळ जवळ खाली आण कॅमेरा, कॅमेरा खाली आण. हा, असे 7 खडे ठेवले का? आता काय करायचं आहे, आता ही जी माती आहे हे आपल्याला थोडी अशी पद्धतीने करायची. इकडे दाखवा आता कॅमेरा, कॅमेरा इकडे दाखवा. अशा पद्धतीने ही माती आपल्याला चाळून घ्यायची. इकडे दाखवा कॅमेरा, इथं इथं झूम कर. हे अशी आपल्याला अशी चाळून घ्यायची, म्हणजे खालीवर माती होती. याच्यात काही जर खडी गोटी असली ती खालचे वर खालचे वर वर खाली वर खाली होतात आणि खालीवर खालीवर होतात. आणि मग काय, खालीवर झाल्यानंतर काय आहे, मग आपल्याला ही माती भरायची आहे. तर आता माती कशी भरायची पहा. आपली अशी मूठ असते, आपण हे अशी मूठ, या मुठीला महत्त्व आहे पहा कृषी संस्कृती. ते मला सांगायचं आहे की आपण ज्या वेळेला चाडं धरतो, चाडं आपलं पेरणी यंत्र धरतो, जेव्हा आपल्याला काही पेरायचं असतं, रब्बीमध्ये तूर पेरायची असते, खरीपामध्ये तूर पेरायची असते, रब्बीमध्ये ज्वारी पेरायची किंवा गहू, ते असं ह्या अशा मुठीला आपल्याला आपण ज्या वेळेला अशी इथं साडी एखाद्या धुडकं गुंडाळलेलं असतं, ते धुडकं गुंडाळलेलं म्हणजे आपण जेव्हा असं हे करतो आणि एक हात मुठीचा आपल्या खताचा असतो आणि एक हात आपल्या धान्याचा असतो, असं आपण चाडं धरून हे करतो.
काय नाही.
त्याच्यामुळं ह्या मुठीला आपल्याला प्राधान्य द्यायचं. ही मूठ आपली मातीची मूठ आहे. मग ही माती म्हणजे आपली माय आहे असं आपण समजतो आणि असते देखील आपली माय असते ती. त्याच्यामुळे आपण असं हे मूठ धरणार आहोत. आता या मुठीत जे काही येईल आपल्याला, त्याच्याबरोबर खडे गोटे जे काही येईल ते आपलं, त्याचं आपल्याला स्वागतच आहे. तेच आता या कुंडीचं भरण पोषण करणार आहे. पहा आता अशा पद्धतीने जरा झूम करून दाखव, पाहिल्यासारखं कॅमेरा खाली ये जरा. पहा आता आपल्याला पहिला टप्पा आपण भरलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसरा टप्पा भरायचा आहे. हे पहा, बरोबर 3 ते 3.5, 3.25 इतकं आम्ही आमचं म्हणजे याच्यात बेस आहे या कुंडीचा, बरोबर 3.5 मुठी बसल्या पाहिजे. आता पहा ही मूठ जरा जास्त घेतली मी. हा इकडे पाहतो मी हाताकडे, काय कॅमेरा खाली आणणं, झूम करणं. ही मूठ जरा जास्त आहे. आता ही झाली तिसरी मूठ. याच्यात थोडेसे खडे गोटी आहेत ते आपण काढूया. आणि ही साधारणपणे अर्धी मूठ, अर्धी मूठ अशा पद्धतीने ही कुंडी आपण भरून घेतलेली. आता ही कुंडी भरत असताना याच्यात वेगवेगळे प्रकार येतात. म्हणजे गार्डनिंगमध्ये असं आहे की याच्यात खत देखील टाकतात काही लोक. जे आपलं आपण रोप तयार करतो त्याच्यामध्ये व्हर्मिकुलाईट, परलाईट आणि आपलं गांडूळ खत म्हणजे वर्मी कंपोस्ट, तर तसं आपण काही भाडलेलं नाही, साधी मातीने भाडलेली. जेव्हा आपल्याकडे खत उपलब्ध होईल, 1-2 दिवसांनी आम्ही गावाकडे जाणार आहोत, त्यावेळेला व्हर्मिकुलाईट जर भेटलं तर नर्सरीमधून आम्ही काय जर भाव स्वस्त जर भेटलं तर आणणार आहोत, नाही तर मग गांडूळ खत तर आम्ही नक्की आणणार आहोत. तर ते गांडूळ खत आणल्यावर या कुंड्यातलं पुन्हा आपण एक ब्लॉक तयार करणार आहोत, एक नवीन विषय असं. आणि मग त्यावेळेला तुम्हाला दाखवेन की कशी कुंडी भरतात. माती आहे, काही भाग माती, काही भाग व्हर्मिकुलाईट, काही भाग पडलाईट आणि काही भाग हे.
तर तसं भरणार आहोत किंवा गांडूळ खत आणि मातीचं मिश्रण देखील आपण भरणार आहोत. आपल्याला सगळी कुंडी भरायची नाही आहे, काही कुंडी आपल्याला रिकामीच ठेवायची. अनेक वर्षांच्या अभ्यासानंतर आम्हाला ही पद्धत म्हणजे आम्ही अभ्यासतोय. अनेक वर्षापासून संशोधन आहे, आम्ही काही उगाच या क्षेत्रात आलेलो नाही. 2017पासून संशोधन सुरू आहे आमचं. तर पहा, आता ही कुंडी आपली अशी भरलेली. कुंडी भरल्यानंतर असं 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 करायचं आपल्याला साधारणपणे. हे असं असं ज्या आपली आजी पणजी आपली आई जे होती त्या असं धान्य पाखडताना ते सुपात घ्यायचं आणि ते असं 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 पाखडायचं. म्हणजे सुपात पाखडल्याने काय आहे, म्हणजे हे कृषी संस्कृती ही मला तुम्हाला सांगायची. आणि कृषी संस्कृती कशी असते, सुपात पाखडल्यावर जे जे खडे गोटे असतात, जे जे फालकं फालकं असतं म्हणजे जे वाईट असतं ते बाजूला निघायचं आणि जे जे चांगले गहू धान्य आहेत ते बाजूबाजूला निघायचं. तसं म्हणजे आपल्याला खडे गोटे जर असे खालचे वर वरचे खाली जर करायचे असले किंवा काढून टाकायचे असले, ह्या पहा आता मी कुंडी हलवली, खालचे खडे पहा आपोआप वर येतात. ह्या पहा, ह्या पहा, ह्या पहा, झूम कर कॅमेरा, खाली करणं, हे खाली कॅमेरा, खालचे गोटे वर येतात. असं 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 करा. ह्या पहा, ह्या पहा, हे खडी. त्याच्यामुळे आपल्याला हे सूप पद्धतीने आणि सगळं हे कृषी संस्कृतीचं महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने ही कुंडी भरलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तुमच्या काही जर कुंडी भरण्याच्या विषयी आणखी काही पद्धत असल्या, गांडूळ खता व्यतिरिक्त, व्हर्मिकुलाइट पडलाईट व्यतिरिक्त जर काही असले तर ते आम्हाला सुचवा, कमेंट करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय.